कर्मवीर पतसंस्थेला 26 कोटीचा नफा, 1019 कोटी ठेवीचं उद्दिष्टही केलं पूर्ण. चेअरमन श्री रावसाहेब पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी संस्था मर्यादित सांगली अखेर रुपये 1091 कोटी ठेवी उद्दिष्ट, 26 कोटी 1 लाख काचा ढोबळ नफा मिळवल्याची माहिती संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब पाटील यांनी दिली. संस्थेच्या मार्च 2024 अखेर प्रगतीदर्शक आकडेवारीची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. 12 कोटी 76 लाखाची रक्कम निरनिराळ्या निधीकडे वर्ग करण्यात आली. त्यामुळे संस्थेच्या व निधी भक्कम झाला. संस्थेचं वसूल भाग भांडवल 34 कोटी 85 लाख आहे. संस्थेच्या स्वनिधी 106 कोटी 26 लाख झाला. आर्थिक वर्षात संस्थेच्या ठेवीमध्ये 191 कोटीची भरघोस वाढ होऊन संस्थेच्या ठेवी रुपये 1091 कोटी झाल्या. आर्थिक वर्षात कर्जामध्ये 180 कोटीची वाढ होऊन 811 कोटीचे कर्ज वाटप झाले. संस्थेची गुंतवणूक 370 कोटी आहे. संस्थेचं खेळते भांडवल 1288 कोटी असून संस्थेचा एकूण व्यवसाय 1902 कोटी झाला. संस्थेची सभासद संख्या 63,938 इतकी आहे. तर नंतर संस्थेला 13 कोटी 75 लाख इतका निव्वळ नफा झाला. संस्थेच्या प्रतिसेवक व्यवसाय 5 कोटी 94 लाख आहे. NPAचे प्रमाण 6% राहिलं. संस्थेला अत्यंत चांगला नफा झाल्यामुळे निधीसाठी चांगली तरतूद केली असून निव्वळ नफ्यातून देखील निधीसाठी तरतूद होऊन संस्थेचा स्वनिधी भक्कम होणार असल्याची माननीय चेअरमन यांनी माहिती दिली. आर्थिक वर्षात सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि अतिशय चांगले सहकार्य केले त्याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. सर्व संचालक, सेवक यांचा प्रगतीमध्ये पूर्ण योगदान मिळाल्याने चेअरमन यांनी त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी संस्थेचे vice chairman doctor Ashok Sakale, advocate SP Magdum, doctor Ramesh A K. Chougule, Nana Shri Vasantrao Navale, doctor SB. Patil Motke, doctor Chetan Patil, संचालिका श्रीमती भारती चोपडे, तज्ज्ञ संचालिका डॉक्टर नरेंद्र खाडे, श्री लालासो थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदूम यांचा संस्थेचे अधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.